Suraj chvan यांच्याबरोबर खूप मोठी फसवणूक झाली होती. काल जे घरामध्ये असं ते बोलले की मला खूप जणांनी फसवलं आहे, ते नक्की काय होतं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण तुमच्या एका एका लाईकची खूप जास्त गरज आहे, कारण तुमची एक लाईक चॅनल ग्रो करण्यासाठी खूप मोठी मदत ठरते. तर मित्रांनो, Suraj chvan ज्यावेळेस टिकटॉक स्टार होता, टिकटॉक बंद होण्याच्या आधी स्टार होता, त्यावेळेस त्याची खूप क्रेज होती. सगळीकडे Goligat Dhoka Goligat Dhoka चाललं होतं आणि सूरज चव्हाणला बऱ्याच लोकांनी इनॉग्रेशनला बोलवलं होतं, कुणाच्या दुकानाचं रिबन कापण्यासाठी बोलवलं तर कुठे एखाद्या सोहळ्याला बोलवलं, सगळीकडे Goligat Dhoka चाललं होतं. सूरज चव्हाणचं खूप जास्त नाव होतं, पण याच नावाचा बऱ्याच लोकांनी फायदा उचलला. मिळालेल्या माहितीनुसार सूरज चव्हाणला त्याच्या जवळच्याच लोकांनी ठगलं आहे. मित्रांनो, ज्या ज्यावेळेस Suraj chvan असा बाहेर कार्यक्रमासाठी जायचा तिकडून त्याला खूप सारे पैसे मिळायचे, पण ते पैसे त्याच्या जवळच्या लोकांनी खाल्ले. म्हणजे सूरज चव्हाणला जे मॅनेज करणारे लोक होते त्यांनी सूरजचे पैसे खाल्ले आणि सूरजला पैसेही परत दिले नाहीत. ज्यावेळेस सूरज या लोकांना पैसे मागायला गेला त्यावेळेस सूरजला मारहाण करण्यात आली आणि सूरजला धमकीही देण्यात आली आणि अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते सोशल मीडियावरती खूप जास्त व्हायरल झाले. कालच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की DP दादा बोलत होता की याला काही लोकांनी समजून घेतलं नाही किंवा त्याचे जे मित्र होते त्यांनी त्याला त्याचा फायदा घेतला. तर तो फायदा असा होता मित्रांनो की ज्या ज्या वेळेस सूरज चव्हाणला असे पैसे कमवण्याची संधी आली त्या त्यावेळेस त्याच्या जवळच्याच लोकांनी त्याला ठगलेलं आहे. कदाचित Suraj chvan हा जास्त हुशार नसल्याचा फायदा ह्या लोकांनी घेतला आणि त्याला फसवण्यात आलं, त्याचे पैसे ढापण्यात आले आणि त्यामुळे सूरजचं पर्सनल आयुष्यात खूप मोठं नुकसानसुद्धा झाले. काल जो बिग बॉसच्या घरात सूरज बोलला की मला खूप जणांनी फसवले, तर त्याला अशा पद्धतीने काही लोकांनी फसवले, काही लोकांनी त्याला इनॉग्रेशनला बोलवलं, तिकडे जाऊन त्याचे पैसेसुद्धा दिले नाहीत, असं बऱ्याच वेळा झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, Suraj chvan बरोबर खऱ्या आयुष्यात खूप मोठे फ्रॉड झाले आहेत. तुम्हाला काय वाटतं सूरज चव्हाणच्या आयुष्याबद्दल आणि त्याच्या आयुष्यात झालेल्या फ्रॉडबद्दल मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर तसंच इतकंच, भारत माता की जय.